Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गावित साहेब नमस्कार.
हा, बोला बोला.
हा, महाराष्ट्र क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे साहेब.
बोला बोला
काल आपण आंदोलनासंदर्भात पेसा भरतीच्या काल मुख्यमंत्र्यांनी आपली बैठक लावली होती सह्याद्री अतिथी गृहावर.
बोला. हा, बरोबर.
त्या ठिकाणी नेमकी काय घडामोडी घडल्या, तुम्हाला काय आश्वासित केलं गेलं आणि तुमचं पुढचं पाऊल आता कसं असणार, काय सांगा?
बर बर बर. तिथं आपल्या ह्या संबंध मागण्यांच्या संदर्भामध्ये जे 1 ऑगस्ट पासून आंदोलन चालू होतं, त्याची काल त्यांनी शिष्टमंडळ निमंत्रित केलं.
हा हा हा
मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथी बंगल्यावर आपल्या रेस्ट हाऊसला
हा
आपले शिष्टमंडळाची भेट घेतली आणि तिथं त्यांना आम्ही सगळी सविस्तर सगळ्या मागण्यांचं विस्तृत अशा प्रकारचं त्यांच्यापुढे स्पष्टीकरण ठेवलं.
हम्म हम्म हम्म
त्यांनी सांगितलं की हे जे पेसा भरतीचे सर्व 17 संवर्गातील पदं आहेत ते आम्ही 8 दिवसामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हालचाल करून 8 दिवसामध्ये त्याच्यावरती कुठला तरी तोडगा काढून निर्णय घेतोय.
हम्म हम्म
आम्ही त्यांना सांगितलं 8 दिवस नाही, तुम्ही 15 दिवसावर काढा, पण 15 दिवसाच्या आत ह्या मुलांच्या हातात ऑर्डर मिळाली पाहिजे.
हम्म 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 हम्म
ऑर्डर मिळाली नाही तर 16 दिवशी म्हणजे 16 तारखेला सप्टेंबरच्या आम्ही पुन्हा आंदोलनाला बसू.
हम्म हम्म
त्याचबरोबर ज्या इतर मागण्या होत्या, कविता राऊत आदिवासी आहे, ती राष्ट्रीय आणि इंटरनॅशनल धावपटू आहे आणि तिला म्हणजे ह्या सरकारने कुठल्याही प्रकारचा जो सन्मान द्यायला पाहिजे होता आणि पुढच्या भविष्याची नोकरी द्यायला पाहिजे होती क्लास 1ची, ती दिली नाही.
हम्म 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 हम्म
पण तिच्याच क्लासमेट असलेली बाबर ह्या मुलीला मात्र डेप्युटी कलेक्टरची नोकरी देऊन तिला सन्मान दिला.
हम्म हम्म हम्म
त्याच्याबद्दल ते म्हणाले की 8 दिवसामध्ये ह्या बाबतीतचा कविता राऊतचा आम्ही निर्णय घेतो आणि तिला तिचा जो काही मान आहे तो आम्ही देतोय.
हम्म
त्याचबरोबर वन जमिनीच्या बद्दल, त्यानंतर पीओ जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये 9 प्रकल्प आहेत, त्या 9 प्रकल्पाला जे पीओ येतात ते IS येतात, मग त्याच्याकडे ड्युएल चार्ज राहतो, एक प्रांताचा पण राहतो आणि प्रकल्प अधिकाऱ्याचा पण राहतो.
हम्म हा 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 हम्म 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 बर
आमची मागणी होती की प्रांताचा चार्ज हा सेपरेट असला पाहिजे आणि प्रकल्पाचा चार्ज सेपरेट अधिकाऱ्याकडे असला पाहिजे.
बर
तर अशा पद्धतीने तिथं आम्ही मांडलं.
हम्म
त्यांना सकारात्मक अशा प्रकारची भूमिका तिथं दाखवली गेली मुख्यमंत्र्यांकडून.
हम्म हम्म
आणि विशेषतः हा जो पेशा कायद्याचा जो 17 संवर्गाचा भरती प्रश्न होता तो त्यांनी 8 दिवसाच्या आत निकाली काढण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आम्ही हे जो आंदोलन होतं ते तूर्त मागे घेतलेलं आहे.
हा
जर काही याच्यावरती समाधानकारक अशी ऍक्शन झाली नाही तर मात्र तो पुढे त्याच्यानंतर चालू राहील, चालू होईल.
हा हम्म 15 तारखेनंतर आता जे तुम्ही हाक दिली होती आदिवासी बांधवांना, तशा पद्धतीचं तीव्र आंदोलन पाहायला मिळेल.
बरोबर.
धन्यवाद गावित साहेब, महाराष्ट्र क्रांतीला आपला वेळ दिल्याबद्दल.
ओके ओके, चालेल. हो हो, आभारी आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.